परतवाडा अचलपूर या जुळ्या शहराच्या अगदी मधोमध वाहणारी, शहरातील दोन भागात विभागणारी बिच्छन नदी, सापन नदी पूर्णपणे कचऱ्याने तथा झाडाझुडपांनी बुडालेली आहे, असे चित्र पाहावयास मिळत आहे. जुळ्या शहरातील नागरिकांच्या या समस्येकडे कोणीही लक्ष देत नसून या गंभीर समस्येबाबत विदर्भ न्यूज चॅनलने या नागरिकांच्या मागणीला पाठिंबा देत शहरातील बिच्छन नदीत वाढलेली झाडे झुडपे व कचऱ्यांच्या समस्येबाबत विदर्भ न्यूज चॅनलवर वीस मे शुक्रवार रोजी बातमी प्रकाशित केली. या समस्येचे निराकरण व्हावे म्हणून अचलपूर नगर परिषद मुख्याधिकारी राजेंद्र फालते यांना एकवीस तारखेला विदर्भ न्यूज चॅनलच्या बातमीच्या माध्यमातून निदर्शनास आणून दिले. शेवटी जुळ्या शहरातील नागरिकांच्या समस्याकडे नगर परिषदेने समस्या लक्षात घेऊन अवघ्या पाच दिवसात बातमीची दखल घेत पंचवीस मे बुधवारी रोजी झालेल्या बैठकीत विदर्भ न्यूज चॅनलवर प्रकाशित झालेल्या बातमीची दखल प्रशासकीय अधिकारी अचलपूर संदीप कुमार अपार व अचलपूर नगर परिषद मुख्याधिकारी राजेंद्र फालते यांच्या झालेल्या बैठकीत या बिच्छन नदी व सापन नदीची साफसफाई व कचऱ्याची समस्या निकाली काढण्यात आली. दरवर्षी बिच्छन नदी व सापन नदीला पावसाळ्यात छोटे मोठे पूर येत असतात. त्यावेळी नदीकाठी वास्तव्य असलेल्या झोपडपट्टीत राहणारे नागरिकांना या पुरांमुळे दरवर्षी सामना करावा लागतो. नदीची पावसाळ्यापूर्वी योग्य वेळी साफसफाई होत नसल्याने त्यांच्या घरात या नदीचे पाणी शिरवून या नागरिकांच्या आर्थिक हानी होत असते. परंतु यावर्षी पावसाळ्यांपूर्वी विदर्भ न्यूज चॅनलमध्ये प्रकाशित झालेल्या बातमीची दखल घेत पंचवीस मे रोजी झालेल्या या बैठकीत बिच्छन नदी, सापन नदीतील झाडेझुडपांची व कचऱ्यांची साफसफाईची समस्या निकाली काढण्यात आल्याने शहरातील नागरिकांत समाधान व्यक्त होत आहे. पंकज साबू, जयकुमार घियासह अजय काकडे, विदर्भ न्यूज, परतवाडा.